भ्रष्टाचाराची आई जर म्हणलं तर कमळाबाई आहे. या ठिकाणी भ्रष्टाचार अत्यंत बोकाळलेला आहे.
गेल्या 10 वर्षाचा कार्यकाळ प्रीतम मुंडेचा जो आहे खासदार म्हणून, त्याच्यावर तुम्ही समाधानी आहात?
त्याच्यावर आम्ही समाधानी नाहीच ना. 10 वर्षाच्या कालखंडामध्ये काहीच म्हणजे इथं कामं झाले नाहीत. एखादी मोठी इंडस्ट्री आली नाही, एखादी MIDC आली नाही किंवा एखादा मोठा असा उद्योग आला नाही की जेणेकरून बेरोजगारांना त्या ठिकाणी रोजगार मिळेल, असे कोणतेच तरी या ठिकाणी उद्योग आलेला नाही. त्यामुळे मीच काय पण या ठिकाणची जनता सुद्धा समाधानी नाही.
तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे केज विधानसभेचे प्रमुख मदन भैया परदेशी आहेत. भैया, तुमचं स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये.
धन्यवाद.
भैया, माझा पहिला प्रश्न तुम्हाला लोकसभेच्या निवडणुका लागल्या त्याच्या अनुषंगाने आहे, कोणाचा प्रचार करणार आहात?
आम्ही महाविकास आघाडीचा प्रचार करणार आहात. त्याचं कारण असं आहे की आमचे शिवसेना प्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांच्याशी छळ करून या भाजपवाल्यांना सहकार्य करून एकनाथ शिंदे या गद्दारामार्फत आमचा जो धनुष्यबाण, आमचे जे खासदार आमदार फोडले, दुफळी जी निर्माण केली, तर या भाजपला या निवडणुकीमध्ये धडा शिकविण्यासाठी पूर्ण महाराष्ट्रातील या बीड जिल्ह्यातील शिवसैनिक सज्ज आहेत.
सज्ज आहेत. म्हणजे तुम्ही महाविकास आघाडीचं बजरंग बाप्पा सोनवणे यांना मदत करणार?
100% त्यांनाच मदत करणार, कारण ते महाविकास आघाडीचे घटक पक्ष आहे. त्यामुळे आम्हाला जितकी मशाल पंजा तितकंच ही तुतारीच आम्ही या ठिकाणी प्रचार करायला लागलो आणि करणारा निवडूनच आणणार.
गेल्या 10 वर्षाचा कार्यकाळ प्रीतम मुंडेचा जो आहे खासदार म्हणून, त्याच्यावर तुम्ही समाधानी आहात?
त्याच्यावर आम्ही समाधानी नाहीच ना. 10 वर्षाच्या कालखंडामध्ये काहीच म्हणजे इथं कामं झाले नाहीत. एखादी मोठी इंडस्ट्री आली नाही, एखादी MIDC आली नाही किंवा एखादा मोठा असा उद्योग आला नाही की जेणेकरून बेरोजगारांना त्या ठिकाणी रोजगार मिळेल, असे कोणतेच तरी या ठिकाणी उद्योग आलेला नाही. त्यामुळे मीच काय पण या ठिकाणची जनता सुद्धा समाधानी नाही.
तुमच्या आक्रमकतेचा राज काय?
आमच्या आक्रमकतेचं रहस्य एकच आहे, मातोश्री उद्धवजी ठाकरे साहेब आणि आमचे बीड जिल्हा संपर्क प्रमुख किशोरजी पोद्दार साहेब यांच्याकडून आम्हाला प्रेरणा मिळालेली आहे की त्यांनी वारंवार आमच्या व्हॉट्सअपवर, ग्रुपवर की या भाजपवाल्यांनी उद्धव साहेबाबरोबर कसा छळ केला आणि शिवसैनिकाच्या अंगामध्ये असा आग कशी निर्माण होईल, ती आग आमच्या अंगामध्ये, आमच्या धम्यामध्ये जी निर्माण केली ती आदरणीय आमचे संपर्क प्रमुख किशोरजी पोद्दार यांनी केली. त्यामुळे आमची ही आक्रमकता अशीच कायम आहे.
कोणते कोणते मुद्दे महाविकास आघाडी या लोकसभेमध्ये घेऊन निवडणुकाला सामोरे जात आहे?
आता माझ्या माहितीप्रमाणे या ठिकाणी भ्रष्टाचाराची आई जर म्हणलं तर कमळाबाई आहे.
या ठिकाणी भ्रष्टाचार अत्यंत बोकाळलेला आहे. आपल्या केज मतदारसंघाचं जर घेतलं तर या ठिकाणी जे त्यांनी 500 कोटी आणले म्हणतात, 1000 कोटी आणले म्हणतात, पण ह्या सगळ्या पैशामध्ये आपला स्वामी रामानंद तीर्थ दवाखाना असेल तिथं म्हणते 200 कोटी आणले, पण ह्या सर्व ह्याच्यामध्ये फक्त गुत्तेदार पोचण्याशिवाय सर्वसामान्यांना काहीच फायदा नाही. आणि सर्वसामान्यांना या ठिकाणी रस्त्याचे कामात ह्याच्यात रोडमध्ये अनेक जणांचे यांनी संसार या तुम्हाला सांगतो या भाजपवाल्यांनी उद्ध्वस्त केलेले आहेत. त्याच्यामुळं पूर्ण अशी नाराजीच आहे, यांचं एकही काम चांगलं नाही.
आपल्या अंबाजोगाई आणि परळी शहरामध्ये, समजा अंबाजोगाई शहरामध्ये माजी नगराध्यक्ष पापा मोदी असतील आणि विद्यमान आमदार मुंदडा कुटुंब आहे, हे दोघे म्हणजे एकाच पक्षाचा प्रचार करण्यास त्यांची ताकद वाढली असं तुम्हाला वाटत नाही का?
त्यांची ताकद शून्य झाली. आजच्या घडीला फक्त नेते एकीकडे आहेत आणि कार्यकर्ते सगळेच या महाविकास आघाडीकडे आहेत, त्याच्यात ते मात्र शंका नाही.